भाजपवरती आरोप लावलेला आहे की त्यांना
ते काय सांगाल सर?
उद्धव ठाकरेंची मशाल फक्त बावीस जागेवर हलत आहे आणि त्यातल्या चॅलेंज आहे माझं धुळ्यातलं. उद्धव ठाकरेंनी मोदींचा फोटो लावून मोदींच्या सभा घेऊन अठरा जागा जिंकल्या. आता आता उद्धव ठाकरेंनी मला अठरा खासदार म्हणून दाखवावे शरद पवारासोबत.
किती आदिवासींसाठी काँग्रेसने अं, केलेलं आहे, भाजपने काही केलेलं नाही.
आदिवासी समाजाला कधीही काँग्रेसने आपलं समजलं नाही. मग बघा, तुम्ही पंचावन्न वर्ष सरकार चालवलं, का नाही वाटलं तुम्हाला की आदिवासी समाजातील कुठली तरी एका शिक्षक महिलेला देशाचा राष्ट्रपती व्हावं? का वाटलं मोदीजींना? मोदीजींनी आदिवासी समाजातील एक शिक्षक, उच्चस्तरीय शिक्षक आमच्या बहिणीला देशाच्या राष्ट्रपती पदाचा सन्मान दिला. हा काँग्रेसने का नाही केला? कुणी थांबवलं त्यांना? मी एक हजार उदाहरण सांगू शकतो काँग्रेसने कसा कसा आदिवासी अन्याय केलाय. भाजप आणि मोदीजी यांनी आदिवासी समाजाला प्रचंड ताकद दिली आहे, आदिवासी समाजाला प्रचंड न्याय दिला आहे. आदिवासी समाजामध्ये कन्फ्युजन तयार करण्याचं का काँग्रेस पार्टी काम करत आहे. आदिवासी समाजाला त्या ठिकाणी तुमचा त्या ठिकाणी अधिकार काढण्यात येणार आहे, आदिवासी हक्क काढण्यात येणार आहे. दहा वर्ष झाले मोदीजी प्रधानमंत्री आहे. दहा वर्षात कधीतरी मोदीजींनी आदिवासी समाजावरती एक तर निर्णय घेतला. मोदीजींनी आदिवासी समाजाला उच्च पदावर, उच्च स्तरावर जीव आणि गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या सर्वात जास्त योजना या आदिवासी समाजाकरता झालेल्या आहेत. आदिवासी समाज हा भाजप सोबत आहे, आदिवासी समाज हा महायुती सोबत आहे. मोदींची सुनामी लाट आलेली आहे, प्रचंड मोदींच्या मागे जनता उभी झाली आहे आणि ही सुनामी मोदींची महाविकास आघाडीचे झाडपत्ते उडवल्याशिवाय राहणार नाही.
किती जागा येतील सर? किती जागा येतील? एक्झॅक्ट आकडा आकडा किती आहे सर?
जरा जोरा चार तारखेला बघा काय होत आहे.
देवेंद्र फडणवीस.
संजय राऊतला कोणी गांभीर्याने घेतलं.
ती जी मुलाखत आहे ती काळू बाळू मामाचा तमाशा असं एक आपण ट्विट केलेलं आहे, काय सांगाल सर?
उद्धव ठाकरे मुलाखत देत घेत मुलाखत देतात आणि संजय राऊत हे मुलाखत घेतात. काळू बाळूचा तमाशाच आहे. त्यांची हिंमत असेल तर आपलं ही जी मीडिया आहे या मीडियांना बोलून मुलाखत दिली पाहिजे. Maharashtra मध्ये खूप मीडिया आहेत, एक्सपर्ट मीडिया आहे, प्रसिद्ध मीडिया आहे, देशभर Maharashtra च्या मीडियाचं नाव आहे. मग या मीडिया समोरून म्हटलं सांगितलं पाहिजे की विजय वडेट्टीवारनी अजमल कसाबची भूमिका घेतली. देशद्रोही अजमल कसाबला हिरो करण्याचं काम वडेट्टीवारनी केलं.
उद्धव ठाकरेंनी अजूनपर्यंत याबद्दल एकही भूमिका स्पष्ट केली नाही. उलट काँग्रेसचा प्रचार करताय, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलाय. याचा अर्थ वडेट्टीवारनी अजमल कसाब बद्दल केलेलं विधान हे उद्धव ठाकरेला मान्य आहे. आणि हे जर मान्य असेल तर Maharashtra च्या जनतेने उद्धव ठाकरेला मतं का द्यावी? उद्धव ठाकरेंनी Maharashtra च्या जनतेशी बेईमानी केली, मुंबईशी बेईमानी केली असा अर्थ होतो. कारण मुंबईकरांना छिन्न विछिन्न करणारा कसाब, शेकडो जीव घेणारा कसाब याचं समर्थन विजय वडेट्टीवारनी केलं आणि त्याचं समर्थन उद्धव ठाकरे करतायत. उद्धव ठाकरेंच्या जो उमेदवार आहे अमोल कीर्तीकर, त्यांच्या प्रचाराला एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्ब ब्लास्ट मधले आरोपी हे त्याचा प्रचार करतायत, अमोल कीर्तीकरता मशालचा प्रचार करतायत. उदयनिधी स्टालिननी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा केली आणि त्या त्याला मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसले. याचं उत्तर मीडियाच्या माध्यमातून जर मुलाखत जर घ्यायची असेल, द्यायची असेल तर तुमच्यासमोर मुलाखत दिली पाहिजे की याची माझी भूमिका काय, उदयनिधी स्टालिन बद्दल काय म्हणणं आहे, काय म्हणणं या उद्धव ठाकरेंचं आहे. काळूबाळू मुलाखत घेतात, ती छापतात, ती प्रसिद्धी करतात.
भाजपतर्फे
त्यामुळं मला असं वाटतं की ह्या ज्या मुलाखती असतात ना, या पेरून तयार केलेल्या, जनतेसमोर उत्तर देणाऱ्या मुलाखती नाहीये. संपादकाने किंवा मीडियाच्या प्रतिनिधी खुलेआम प्रतिनिधीने खुलेआम विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर नाहीये. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे देशद्रोही विधान करणाऱ्या विजय वडेट्टीवारला मत देणं आहे. आणि काँग्रेसनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने हिंदू द्वेष तयार केला आहे, विशिष्ट धर्माकरता विशिष्ट समाजाकरता काँग्रेसने आपला जाहीरनामा तयार केला. उद्धव ठाकरेंचा संपूर्ण समर्थन काँग्रेसच्या जाहीरनाम्याला आहे. आणि त्यामुळं मशालला मत देणं म्हणजे या Maharashtra चा Maharashtra शी द्रोह करणं आहे. मशालला मत देणं म्हणजे Maharashtra विरोधी, देश विरोधी स्टेटमेंट करणाऱ्याला मत देणं आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये जनता ही उद्धव ठाकरेला मत देणार नाही. उद्धव ठाकरे आता मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि त्यामुळे अशा काळूबाळूचे तमाशे सुरू झाले.
सर, एक विषय असा आहे, भाजपवरती, पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती मोठी टीका केलेली आहे, कडव्या शब्दात टीका केलेली आहे, काय सांगाल?
भाजपतर्फे मला
या देशाच्या जनतेला माहित आहे की प्रियंका गांधीचं कर्तृत्व काय. त्या सोनिया गांधी आणि राजीव गांधीची मुलगी आहे एवढंच त्यांचं कर्तृत्व कर्तृत्व आहे. त्यांचं कर्तृत्व काय देशाकरता?
काय त्यांची उंची आहे, कुठं सूर्य मोदीजी, कुठं या ठिकाणी टिमटिमते दिवे, पण उंची बघितली पाहिजे टीका करताना. मोदीजीवर टीका करणे, प्रियंका गांधी काय करत होता प्रियंका गांधीचं? त्यामुळं केवळ मतं मिळवण्याकरता, एका विशिष्ट धर्माचे मतं मिळवण्याकरता, समाजामध्ये संविधान बदलणारा अशा अशा अफवा करण्याकरता आणि जाणून बुजून मोदी सारख्या विश्वगौरव युगपुरुष नेतृत्वाला त्या ठिकाणी शिवीगाळ करून आपली प्रसिद्धी मिळावी म्हणून काही गोष्टी काही लोक असे करतात, त्यामध्ये प्रियंका गांधी आहे.
सर, एक संपवण्याचा कट केला जातो.
किती जागा येतील सर? किती जागा येतील सर?
काही कोणी संपवण्याचा कट नाही. निवडणुकीमध्ये सहानुभूती मिळवण्याकरता हे लोक बोलतात आहे, पण जनता सुज्ञ आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे काँग्रेसच्या विकासनामाला मत देणं आहे. त्यामुळे काँग्रेसचा विकासनामा विशिष्ट धर्म आणि विशिष्ट समाजाच्या आधारावर आहे. या देशामध्ये मताचं तुष्टीकरण करणार आहे आणि उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे राहुल गांधीला मत देणं आहे आणि राहुल गांधीला मत देणं म्हणजे देशाची लोकशाही संपुष्टात आणणं आहे.
सर, किती जागा येतील सर महायुतीच्या महायुती
त्यांना गांभीर्याने घेऊ नका असं म्हटलंय.
अठरा खासदार म्हणून दाखवावे, अठरा खासदार म्हणून दाखवावे उद्धव ठाकरेजी पाहू चार तारखेला. तुम्ही ज्या पद्धतीने पक्षाचं पतन केलं, ज्या पद्धतीने Maharashtra चं पतन केलं, आता मला अठरा खासदार उद्धव ठाकरेचे आले समजू उद्धव ठाकरेची धमक होती, त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं कर्तृत्व केलं होतं. जर अठरा जागा आल्या नाही तर मग मोदींचं कर्तृत्व होतं, मोदीजींचं कर्तव्य होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व होतं, तर समजू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं कर्तृत्व होतं म्हणून अठरा जागा आल्या, त्यांचे त्या ठिकाणी विचार होते म्हणून जागा आल्या, मोदी यांचे विचार होते म्हणून जागा आल्या. आणि आता तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचे विचार उद्धव ठाकरे सोडले आहेत आणि त्यामुळं बाळासाहेबांचे विचार सोडले, मोदींची साथ सोडली, आता कुठल्या अठरा जागा येणार आहे जरा बघू त्या.
सर महा.